बोल रे दिन्या, काय झालं त्या कामाचं? हा, काम अगदी व्यवस्थितरित्या पार पडलं पाहिजे. कामामध्ये हयगय होता कामा नये. नाहीतर तुला माहित आहे की हा दीनानाथ चव्हाण कोण आहे आणि कसा आहे. अरे पटलं तर पटलं, नाही तर पेटलं. कळलं ना? हा, मग काय झालं त्या संभ्याचं? हा, अच्छा, तुला कोणी बघितलं नाही ना? अरे वा, छान, व्हेरी गुड. आता एक काम कर, त्याच्या मागोमाग जा, इकडे तिकडे बघ आणि टाक साल्याला त्या गाडीच्या खाली आणि तोड त्या साल्याचं तंगड. एक दक्षता घ्यायची, तो मरता कामा नये. मग त्याचं काय करायचं आहे ते मी बघून घेतो, ठीक आहे? आणि मग तुझं काम आटोपलं की वाड्यावर या आणि तुझं बक्षीस बिनधास्त घेऊन जा. चल ठेव, ठेव फोन.
साहेब, साहेब.
ए बाई, कोण आहेस तू? कोण आहेस?
जी, मी सागरची आई आहे जी.
अच्छा, सागरची आहेस तू. म्हणजे तुझ्या मुलाची भीक मागायला आलीस माझ्याकडे?
हो जी साहेब, मी भीकच मागायला आली जी. माझा पोरगा चोर नाही आहे साहेब. चोरीसारखे नीच काम कधीच करणार नाही जी.
मग ते काय चोरी आम्ही केली? आमच्याच बँकेत आम्हीच पैसे हडपले. अरे बाई, काय गरज होती, काय गरज होती त्याला असले घाणेरडे कृत्य करायला?
नाही जी नाही, माझ्या पोरगा चोर नाही आहे जी. कुणीतरी फसवलाय, कुणाचा तरी कटकार असता नाही साहेब. माझा पोरगा चोर नाही आहे साहेब.
बघ, हे बघ बाई, याची चर्चा आहे ना ही जिकडे तिकडे पसरलेली आहे. आणि जर आम्ही त्याला असं मोकळं सोडलं तर कोण विश्वास ठेवेल आमच्या बँकेवर? उद्या जर आमच्या त्या बँकेचे खाते बंद पडले, व्यवहार बंद पडले तर आमचं काय होणार आहे याचा कधी विचार केला तुम्ही लोकांनी?
हो जी, मी विचार करूनच आले साहेब.
मग
हवं तर ना तुमची रक्कम मिळेल पाव तर ना आमचं घर, जमीन सगळं काही तुमच्याकडे गहाण ठेवा जी. पण माझ्या सागरला सोडवा साहेब.
बाई, ते तुमचं घर आणि जमीन गहाण ठेवून आम्हाला काय मिळणार आहे, काय मिळणार आहे? हा, एक काम कर बाई, ती तुझी जमीन आहे, तुझं ते घर आहे, ते माझ्या नावाने करून दे. म्हणजे तुझा जो मुलगा आहे तो सुखरूप सुटेल, काही काळजी करायची नाही. कबूल?
जी साहेब, माझं घर, माझं जमीन मी सगळं लिहायला तयार आहे साहेब.
हा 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 हा, वा.
पण माझा पोरगा सुटला ना साहेब.
हो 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 हो, काही काळजी करायची नाही, मी आहे ना. हा, चला. अरे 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 अरे, नाही नाही नाही, उपकार वगैरे काही नाही. जा आणि कागदपत्र घेऊन ये. जा बाई, हा जा. अरे जा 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 जा.
ओ चव्हाण साहेब, ती सागर दर्वेची आई होती ना, इथं कशाला आली होते?
अरे त्या सागरला सोडवण्याची विनंती करत होती.
नाही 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 चव्हाण साहेब, जोपर्यंत माझं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत माझ्या मर्जी विरुद्ध काम करू नका. नाहीतर एकदा कमी मार्ग बदलून चालायला लागलो ना तशी जीवाची लाई लाई करून सोडतो, हे माहित असेल तुम्हाला.
हे बघ, हे बघ सूर्या, अरे तुझ्या मर्जीप्रमाणे सगळं काही काम होत आहे ना, मग मला, अरे मलाही काहीतरी करू देणार बाबा, करू दे मला काहीतरी.
ओ समाजसेवक साहेब, तुम्ही फक्त समाजाची सेवा करा, नाहीतर एकदा का माझी सटकली ना मी सेवकाची सेवा करायला मागे पुढे पाहिजे नाही. आणि एक सांगून ठेवतोय, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता या सूर्याभोवती फिरायला लागले, एक दिनचर्या पूर्ण होते. आणि असंच असंच या साल्यांना माझ्या भोवती फिरवायचं आहे, तेव्हा माझ्या हिशोबाने काम झालं पाहिजे. आणि हो, हे घ्या तुमच्या शाळेचे आणि बँकेचे कागदपत्र जरा जपून ठेवा.
हे बघ, हे बघ सूर्या, जरा माझं ऐक. अरे त्या सागराची आई, अरे सागरला सोडवण्यासाठी अरे आपलं घर, आपली जमीन अरे आपल्याला द्यायला तयार झालेली आहे. हा, आणि ते आपण घेऊन घेऊ. हा, आता राहिला प्रश्न सागरचा. अरे त्याला काय करायचं, कसं करायचं आहे तो माझा प्रश्न आहे. कळलं? इकडे आण कान माझ्याकडे.
वा वा समाजसेवक साहेब, आता खरे शोभता तुम्ही या समाजाचे सेवक.
हा, ते बघ आले आले. अरे या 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 या.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार, या
नमस्कार, या या.
साहेब, तुम्ही सांगितलेले कागद घेऊन आले मी.
बघ सूर्या, कागदपत्र बरोबर आहेत की नाही ते जरा बघ.
साहेब, माझ्या सागरला पाहण्यासाठी माझा जीव आतुर झालाय हो. सोडवाल ना साहेब माझ्या सागरला?
नक्की नक्की सोडव, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या सागरला आम्ही सोडव.
अरे पण हा एका हाताने पंगू आहे, मग या कागदावर सही कोण मारणार? नाही, सही कोण मारणार?
साहेब, मी तर एका हाताने पंगू आहे साहेब, पण लक्ष्मीचा अंगठा चालेल साहेब?
हा,
चालेल,
अरे चालेल काय धावणार?
पण मला एक सांगा, आता हे तुमचं घर आणि जमीन आमच्या साहेबाच्या नावे झालं, तुम्ही राहणार कुठं, तुम्ही जाणार कुठं? आणि वरून तुमच्या घरात तरणी टाकी तुमची सून, ती बिचारी कुठं जाणार?
साहेब, पाऊल जिथे घेऊन जातील ना तिथे जाऊ साहेब, पण सोडवाल ना माझ्या सागरला?
नक्की सोडव, काही काळजी करू नका. हो बाई, या कागदपत्रावर मारा अंगठा.
या या.
बस झाला एक. Bye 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 bye. अरे महत्वाच्या कागदपत्रावर अंगठा राहिला तुमचा.
काय झालं रे? नराधमांनो, तुम्ही माझ्या पत्नीचा अंगठा कापला, मी तुम्हाला सोडणार नाही.
ए
नका मारू, नका मारू, साहेब, नका मारू, साहेब.
चल निघा निघा.
चौहान साहब, ये साली गरीब की खून की बदबू आती है.